Baramati कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत ही सभा पार पडली. या सभेतील भाषणादरम्यान अजित पवारांना एक चिठ्ठी आली, ज्यामध्ये बाजार समितीच्या अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या पेट्रोल पंपाची उधारी 1.5 कोटीहून अधिक झाली असल्याचं नमूद केलं होतं. यावरून Ajit Pawar चांगलेच भडकले.
मला एक निवेदन दिलं, त्याच्यात कितपत माहिती आहे मला माहिती नाही. आदरणीय दादा, आपणास कळवण्यास कारण की Maharashtra मध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता 5 ते 10 कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते, म्हणजेच 50% कामगारांवर मार्केट कमिटी चालते. आपल्याकडं दुप्पट कामगार आहेत. 100% कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय. Baramati येथील पेट्रोल पंपाची उधारी 2 कोटी झाली. 2 कोटी झाली. तू कशाला उधार देतो? मी तुला जेलमध्ये टाकील, मी तुला सांगतोय. विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल, ते काय चाललंय बावटपणा? 1.5 कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा हा कोण 20 जण आले? येडी का काय रे? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं 1.5-1.5 कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमच्या काय बापाची आहे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, हमाल मापाड्यांची आहे. किती दिवस झाले बा तुम्ही काय करता रे? हजामती करता? एक महिना नाही, 2 महिने नाही. मी पण पंप चालवतोय, खरेदी विक्री पंप चालवतोय. माने रवींद्र आहे का रे? तुझी उधारी आहे का? कोणाची उधारी आहे? डायनामिक्सची ठीक आहे, डायनामिक्स कुठं पळून जाते, ते 1000 कोटीचा मालक आहे. मला कुणाकुणाची उधारी आहे ते दाखव. मागच्या वेळेस खरेदी विक्री संघ असाच अडचणीत आला, पुढाऱ्यांची उधारी झाली, एकाने भरली नाही, त्याचे 101चे प्रकरण करावे लागले. सर्वसामान्य माणसाकरता या संस्था काढल्या. मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजय आला का इथं? संजयला सांगा, यादव त्याचे पण 5-6 पंप झाले, कुणाकुणाचे किती किती उदाहरणे आहेत मला कळलं पाहिजे. आणि त्या एमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाची उधारी होता का मला. सोमेश्वरला पण सांगा, खरेदी विक्री छत्रपतीला पण, छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही.